टीचरनी आमच्या सांगितलेलं आहे.
나연이 내게 보낸 reels 하나둘씩 클릭해보는 너의 생각들, yeah. Look at me, baby, you and me. 하루 종일 혼자라도 not lonely, lonely. Come close to me, baby, just like a dream, yeah. 따뜻한 너의 품 고개를 들어 이렇게 눈.
उगीच पाट्या टाकून स्वयंपाक होत नसतो, स्वयंपाकघर चालत नसतं. बुद्धिमत्ता, हुशारी याचबरोबर स्वयंपाकघरात लागत असतो तो महत्त्वाचा गुण म्हणजे इन्व्हॉल्वमेंट. तर रिसेंटलीच माझ्या वाचनात आलेला एक सुंदर असा लेख जो आपल्या सर्व स्त्रियांना समर्पित आहे आणि मला खूप पटला आणि तुम्हालाही तो नक्कीच पटेल. फोडणीला तेल किती घेऊ, मोहरी किती, हिंग किती, हळद किती, तेल तापले ते कसं ओळखायचं, गॅस किती मोठा किती लहान, केव्हा कमी जास्त करायचा, पदार्थ उलथाण्याने किती हलवायचा किंवा डाव वापरायचा की झारा वापरायचा, कढई वापरायची की पातेलं वापरायचं, एखादा पदार्थ शिजला आहे हे कसं ओळखायचं, एका वेळी 4 पदार्थ जर करायचे असतील तर कमीत कमी वेळेत व्हावे म्हणून काय आणि कसं करायचं, ते करत असताना पुढच्या खाण्याच्या वेळी करायच्या पदार्थांचं नियोजन कसं करायचं, प्रत्येक पदार्थाबरोबर वाढणारा ओट्यावरचा पसारा, खरकटं, चिकटपणा आवरता कसा घ्यायचा, दूध तापत असताना, कुकर शिजत असताना, तेल गरम होत असताना, आपला चहा थोडा गार होत असताना लागणाऱ्या वेळेचा परफेक्ट अंदाज घेत बाजूला 4 भांडी घासणे, एखादी भाजी चिरणे, एखादी यादी करणे, एखाद्या झोपलेल्या माणसाला प्रेमाने उठवणे किंवा जर का आपण रागात असू तर गदागदा हलवून येणे, हा वेळेचा हिशोब कसा करायचा. मैत्रिणींनो, मीठ, तिखट, साखर हे पदार्थांमध्ये किती घालायचं, पोळी, चपाती, फुलका, पुरी काहीही करत असताना कणकेच्या गोळ्याचा आकार आणि लाटल्यानंतर त्याचा होणारा आकार आणि जाडी याची सांगड कशी घालायची. निसर्गाने दिलेली अंगभूत हुशारी आपल्याकडून इतकं काही उत्तम करून घेत असते, पण आपण डिग्री, मार्क, इंग्लिश येणे असली मोजमापं लावून तिच्याकडे पूर्ण कानाडोळा करत असतो. एखादा दिवस आपण केलेल्या आपल्याच घरातल्या स्वयंपाकाकडे तटस्थपणे बघावं आणि आपण खरंच किती हुशार आहोत याची स्वतःला जाणीव करून द्यावी, किंवा आपण स्वयंपाक करत नसू तर जरा डोळसपणे त्या स्वयंपाकघरात होणाऱ्या प्रचंड कॉम्प्लिकेटेड गोष्टींकडे बघावं. दिवसात किमान 3 वेळा मिळणाऱ्या ताज्या आणि चविष्ट अन्नाकडे या दृष्टिकोनातून बघावं आणि त्याचं मोल ओळखावं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे 8:45 होत आहेत. आज आमचा योगा, आज आहे फ्रायडे आणि फ्रायडेला असतो फेशियल योगा आणि तोही घरून करायचा असतो, कारण आली लिंक आली टीचरची. चला आवरूया पटपट. तर आजच्या फेस मसाजसाठी टीचरनी आमच्या सांगितलेलं आहे की ॲलोवेरा जेल 2 चम्मच घेते मी पटकन, लिंक आलेली आहे. लास्ट फ्रायडेला होता तांदळापासून बनवलेलं, आज आहे ॲलोवेरा जेल. आणि ॲलोवेरा जेल हे ताजंसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं 2 थेंब पॅराशूटचं ऑइल म्हणजे खोबरेलचं तेल किंवा बदामाचं तेल, आज बदामाचं मिक्स करते आणि थोडंसं चिमटभर हळद. तर चलो मी जॉईन करते आणि थोडंफार तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं योगा घेतात मॅडम. सुरुवातीला पहिल्यांदा एक्सरसाइज घेतात आणि त्यानंतर मसाज वगैरे असतो. फेस योगाचा सुद्धा एक्सरसाइज घेतात, म्हणजे Face yoga घेतात. आणि गरम पाणी करायचंय, पण त्यांनी सांगितले की त्या जेव्हा सांगतील तेव्हा मध्येच उठून पाणी गरम करायचंय आणि एक छानसा टॉवेल सुद्धा सोबत घ्यायला सांगितलंय. चलो.
माझ्या योग क्लासमध्ये सोमवारपासून शुक्रवारपर्यंत अगदी रोज वेगळे वेगळे एक्सरसाइज असतात बरं का. Face yoga घेण्यापूर्वी अगदी अर्धा तास ते पाऊण तास असा हा पूर्ण शरीराचं स्ट्रेचिंग असतं, छानशी आसनं असतात ज्याने खूप रिलॅक्स फील होतं, बॉडी एकदम हलकी हलकी वाटायला सुरुवात होते. आणि या टीचर तर इतक्या भयंकर मला आवडल्या आहेत ना, खूप भारी घेतात एक्सरसाइज, बोर नाही होत, रोज वेगळा एक्सरसाइज, ती एक वेगळी एक्साइटमेंट असते, क्लास कधी चालू होतोय असं फील होत असतं. दिवसभरात वेगवेगळ्या कामांचं आपल्याला इतका स्ट्रेस असतो की दिवसातून एक तास तरी असा असायलाच हवा की जो फक्त आणि फक्त आपल्यासाठी असेल, आपल्या मनासाठी असेल, आपल्या शरीरासाठी असेल. या योगा क्लासमुळे ना खूप शांत असं फील होतं, म्हणजे मन खूप शांत होतं आणि पॉझिटिव्ह वाटतं, सगळी दुनिया अगदी सुंदर सुंदर वाटायला लागते, छान आसपासचा परिसर दिसायला लागतो आपल्याला. माझ्या या योग टीचर आहेत यांचा जास्तीत जास्त फोकस हा आपल्या स्त्रियांच्या शारीरिक आणि मानसिक प्रॉब्लेमकडे असतो, जसं की thyroid, cervical issues, uterus related, gynaec related, periods जे काही आपले इम्बॅलन्स असतात त्या रिलेटेड यांचा जास्त फोकस असतो. आणि म्हणूनच मला हा क्लास खूपच आवडलेला आहे. अगदीच असं वाटतं मला की यार पूर्वी का नाही भेटले या मला मॅडम, मी 2 वर्ष झालं सोसायटीत राहते आहे पण मला कसं काही माहिती नव्हतं. जसं मला माहिती झालं आणि मी एक दिवस यांच्याकडं गेले तर इतकं भारी वाटलं की मी लगेचच जॉईन करून टाकला. आणि हा क्लास असा आहे की मी कुठूनही हा करू शकते, कारण ऑनलाईनसुद्धा हा क्लास करता येतो आपल्याला.
2,
Every Friday हा असा घरूनच ऑनलाईन जॉईन करायचा असतो क्लास आणि वेगवेगळ्या प्रकारचा Facial massage घेतात मॅडम. लास्ट फ्रायडेला तांदळापासून बनवलेल्या पिठाचा आणि स्क्रबचा वापर करून फेशियल होतं आणि आज ॲलोवेरापासूनचा आहे. आणि खरं सांगते मैत्रिणींनो, तुम्ही हे फेशियल घरच्या घरी ट्राय करू शकता. हा माझा video बघून खूपच स्किन स्मूथ आणि छान वाटत होती, फ्रेश वाटत होती एकदम. फक्त हळद, ॲलोवेरा आणि पॅराशूटचं किंवा बदामाचं थोडंसं 1, 2, 3 थेंब तेल टाकायचं आहे आणि असं छान घरच्या घरी फेशियल करायचं आहे. पार्लरचा खर्चही वाचतो आणि छान स्किन ग्लोसुद्धा होते. आपण स्त्रिया सकाळी सकाळी अगदीच बिझी असतो, खूप धावपळ असते आपली. अगदी पहाटे उठा, ब्रेकफास्ट बनवा, स्वयंपाक बनवा, टिफिन असतात, मुलांना शाळेत पाठवायचं असतं, आपल्या आहोंना ऑफिसला पाठवायचं असतं वेळेवरती आणि त्या सगळ्यामध्ये आपली खूप धावपळ होत असते. ते सगळे गेले की मग आपण थोडेसे रिलॅक्स होतो. त्यानंतर आपलं ऑफिसचं काम, घरचं काम, आमच्यासारख्या यूट्यूबर लोकांचं यूट्यूबचं सुद्धा काम आणि इतका हा सारा स्ट्रेस. त्यानंतर जेव्हा सगळे घर सोडतात तेव्हा जेव्हा आपल्याला थोडासा वेळ मिळतो, मग आपला ब्रेकफास्ट आणि मग आपली स्वतःची पर्सनल अशी स्पेस, पर्सनल असा वेळ आणि त्या वेळेमध्ये इतका छान असा हा योगा जर केला आपण तर अजून काय हवं. दिवस अगदी पुन्हा फ्रेश, दुसरी कामं करायला अगदी आपण ताज्या तवाने बनतो, अगदी डोपामाइन आपला हाय होतो, हॅप्पी हार्मोन्स छानपैकी रिलीज होतात. तर असा हा इतका सारा उपयोग आहे या क्लासचा. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर का असं काही स्वतःसाठी करत नसाल, वेळ काढत नसाल तर नक्की काढा आणि स्वतःला वेळ द्या, छान स्वतःवरती फोकस करा. कारण आपण हेल्दी, आपण खुश, तर अख्खं घर हेल्दी आणि सगळेच खुश. आपल्याच हातात असतं की घरातलं वातावरण पॉझिटिव्ह ठेवायचं की मग डिप्रेसिव्ह ठेवायचं. तर माझ्या घरात तर असंच आहे. मी जेव्हा छान मस्त मजेत असते तशी मी नेहमीच असते, पण कधी-कधी पिरियड्सच्या अगोदर वगैरे आपला मूड खराब असतो, आपण स्वतःला खूप लो फील करत असतो. अशा वेळेला ना माझं घरसुद्धा अख्खं शांत होतं. म्हणजे मला आता हे कळून चुकलं आहे की घरात दंगा फक्त माझाच असतो. तर चला, फेशियल झालेला आहे छानपैकी आणि त्यानंतर एक छान असा कॉटनचा हा रुमाल, हा हँड टॉवेल आहे, तो मी स्वच्छवाला घेतलेला आहे, धुवून ठेवलेला आणि गरम पाण्यामध्ये डीप करून छान असा.
आता ना संध्याकाळचे 5:15 होत आहेत आणि मैत्रिणींनो, मागे मी एक नवी सुरुवात म्हणून व्हिडिओ अपलोड केला आणि सांगितलं की मी डेमोला गेले होते. तर आज मी पुन्हा डान्स क्लासच्या डेमोला निघाली आहे. झालं असं की तो जो काही डान्स क्लास आम्ही बघितला होता, तो काही झालाच नाही चालू, म्हणजे होतच नाही आहे, कारण लेडीज लोकांचा टायमिंग मिसमॅच होत आहे. एकीचं हे तर एकीचं ते, असे इश्यू होत आहेत. तर आता काय झालं आहे, आता पुन्हा दुसरा एक नवीन डान्स क्लास शोधून काढला आहे सोसायटीतीलच मैत्रिणींनी, तर तिकडे डेमो घ्यायला निघालो आहे. आमचं हे स्ट्रगल डान्स क्लाससाठीचं कधी संपणार आहे देव जाणे. I hope की आज आमचं फायनल होईल आणि आमचा क्लास सुरू होईल, कारण खूप दिवस झालं डान्स करून खूपच ब्रेक झाला आहे. मृगाक्षीचा जो काही तालविंदा नावाचा डान्स क्लास आहे तिथे मी जायची पूर्वी, खरंच ती खूप छान घेते, पण ना दूर येते इथून, म्हणजे माझी ना कन्सिस्टन्सी नाही राहत. मी करते जॉईन अगदी एक्साइटमेंटमध्ये, पण नाही होत माझ्याच्यानं पुन्हा हे सगळं, म्हणजे कामं मॅनेज नाही होत माझी, खूप वेळ जातो बाहेर मग, आणि सगळंच फिसकटतं. म्हणून मला ना अगदी माझ्या एरियामध्ये जवळच्या जवळ वॉकेबल डिस्टन्सवरती डान्स क्लास हवा आहे. आणि नशिबाने चांगले चांगले डान्स क्लास आता येत आहेत इकडे. हां ठीक आहे, बघूया. तिच्या इतका, मृगाक्षी इतका चांगला तर अजून काही मला भेटलेला नाही आहे, ती बेस्टच आहे. तर चला आजचा डेमो कसा होतोय बघूया. मैत्रिणींचा फोन आलेला आहे, 5 मिनिटात येत आहेत त्या. चला, 7:30 होत आहेत, मी आले डेमो घेऊन. आता हा सेकंड डेमो, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि इतकी थकली आहे की म्हटलं आता काही स्वयंपाक पूर्णपणे करायचा नाही. आणि इतकं मिसमॅनेजमेंट असू शकतं का, तर आहे, आमच्याकडे आहे माझ्या बाबतीत, की डीमार्टला 2 वेळा महिन्यातून जाऊन आलो आणि तरी स्वयंपाकाला सध्या आज तेल नाही आहे. काय आहो, आहोंनी माझ्यासाठी गरम गरम कॉफी करून दिलेली आहे, कारण मी खूप थकले, खूप टायर्ड झाले, घामेघूम झाले होते. अजून कपडे चेंज करायचे, जस्ट पाय धुतले चिखलातले छानपैकी आणि बसली. तर चालत गेलेले ना जाताना, चालत गेलेले, येताना जयूचे मिस्टर घ्यायला आले होते कार घेऊन, कारण त्यांच्या मुलीला डान्स क्लासला तिथेच सोडायचं होतं ना म्हणून.
चिखलातले? चिखलात कुठे गेलं होतं? Okay okay okay.
तर ना स्वयंपाकाला तेल नाही, सकाळीच तेल नव्हतं, थोडंसं शिल्लक होतं, त्यामधून चपात्या केल्या. आणि ऑप्शन म्हणून मग मी काय केलं, जो काही सकाळचा ब्रेकफास्ट होता तोही तुपात बनवला, शेवयांचा उपमा, आणि मटकीची भाजीसुद्धा तुपात बनवली. आता तुपात आपण काय बनवू शकतो, तर खिचडी. <laughs> तर आल्यानंतर मी असं समजते की मी भिजत घातले हे सगळं. जेव्हा आपण तांदूळ आणि वेगवेगळ्या डाळी एकत्र मस्त छान भिजायला घालतो अर्धा तास, आणि त्यानंतर हे सगळं वापरून कांदा, टोमॅटो, बटाटा तर काही नाही आहे शिल्लक, गाजर, हिरवा मटार वगैरे, तर मग खिचडी छान बनते ना, मऊ अशी मस्त बनते. निवांत बसली मी, पाणीच ओतलेलं नाही आहे त्यामध्ये. तर आता आहोंनी ओतलं, आता हे भिजणार आणि मग मी खिचडी करणार. मी आहोंना विचारत होते की आईकडे जाऊ का माहेरी, कारण सासूबाई आता आहेत इथे, तर एक 8 दिवस मी जाऊन येऊ का, 4-5 दिवस तर ॲटलिस्ट.
नको.
मी काय काम कुठूनही करू शकते ना, तर काय हरकत आहे जायला. तर आहो परमिशनच द्यायला तयार नाहीत. आणि मला तुम्हाला इकडे सांगायचं आहे की लग्नाला माझ्या 17 वर्ष होणार आहेत या महिन्यामध्ये. 17 कंप्लीट होऊन 18 सुरू होणार आहे.
जाओ, जी लो अपनी जिंदगी, जाओ.
असं मी कधीच गेलेली नाहीये, कधीच.
तेवढं मात्र खरं आहे.
हे काय केलंय केसांचं असं? केस तरी आहेत का तुम्हाला?
ते पडतील ते.
चला, मम्मी आलेले आहेत, दरवाजा उघडूया आणि स्वयंपाकाला सुरुवात करूया.
हा इन्स्टंट होणारा आपला आवडीचा, सगळ्यांचा जवळचा, जिव्हाळ्याचा पदार्थ म्हणजे खिचडी. आज माझ्याकडे तेल नाही, जसं की मी तुम्हाला बोलले, तुपामध्ये छान बनते खिचडी. आणि थोडासा मी आज बदल केलेला आहे. या उखळामध्ये मस्तपैकी कोथिंबीरच्या काड्या, लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान वाटून घेतलेली आहे. आणि आता तुम्ही पाहिले नाचणीचे पापडसुद्धा मी तुपात तळून घेतले. हो, या अशा तळण्याने तूप थोडंसं म्हणजे काळं होतं, करपल्यासारखं होतं, पण मी पटकन काढून घेतले पापड, तरीसुद्धा ते थोडंसं काळं झालं, पण चवीमध्ये काही फरक पडला नव्हता, चव छान झाली होती. आणि खूप साऱ्या भाज्या म्हणजे ज्या काही अवेलेबल होत्या घरामध्ये त्याच मी ॲड केलेल्या आहेत. हिरवे वाटाणे, गाजर, बटाटा तर नव्हताच, बटाटा शक्यतो आम्ही कमी खातो आणि संपलेला आहे, आणलाच नाही आहे मी. तर बघू शकता ही जी भिजवलेली डाळ आणि तांदूळ मिश्रण होतं, यामध्ये मी सगळ्याच डाळी घातलेल्या आहेत, तुरीची, मुगाची, मसूरची, ज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या सगळ्याच डाळी मी यामध्ये घातल्या आहेत. जेव्हा आपण हे असं अर्धा तास भिजायला ठेवतो ना तांदूळ आणि डाळी, तेव्हा खिचडी खरंच टेस्टला छान होते, मस्त फ्लेवर येतो. आणि या खिचडीमध्ये थोडासा पावभाजी मसालासुद्धा मी ॲड करते. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा.